नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे, सासवडकरांचं पुरंदरचा छावा. या मैदानातील मित्रांनो सर्व गट पूर्ण आले आहेत आणि आता सेमीचे चिठ्ठ्या देखील काढण्यात आले आहेत. तर त्या चिठ्ठ्यानुसार कोणकोणते नामांकित नंदी कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसतील हे आपण पाहूया. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, सातारचा हरिण, सातारचा हरिण म्हणजेच राजधानी एक्सप्रेस बलमा. बलमा देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. तर बलमा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार? तर मित्रांनो, बलमा आपल्याला सेमी क्रमांक 5 तास क्रमांक 5वरती पाहताना दिसेल. बलमाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सेमी क्रमांक 8मध्ये काटाकिराचे डोळाचं पारणं फेडणारे लढत आपल्याला पाहायला मिळेल. सेमी क्रमांक 8 तास क्रमांक 1वरती कळिंबाचं शंभू आणि जलवा आपल्याला पाहायला मिळेल. तर सेमी क्रमांक 8मध्येच तास क्रमांक 4 होती सुंदर उपवास पाहताना पाहायला मिळेल. तर सेमी क्रमांक 8मध्येच तास क्रमांक 5 होती शेवायाबांचा पाखरे आपल्याला पाहताना दिसेल. तर मित्रांनो, असा सेमी 8 सारा टप असणार आहे, काटाकी लढत पाहायला मिळेल. तर सर्वच नंदींना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या काटाकी लढतीत नक्की कोण बाजी मारेल? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.